तर मित्रांनो, हे बघा भाऊसाहेब कांचन शेतकरी, त्यांनी फ्लावर केले ते. तर फ्लावरचा गड्डा बघा किती पांढरा शुभ्र आहे. कसा गड्डा भाऊसाहेब?
पांढरा आहे.
कशा व्हरायटी चांगला आहे का?
चांगली.
तर शेतकरी भाऊसाहेब आहेत त्यांचे बघा, त्यांचं काढणं चालू फ्लावर. त्यांच्या मिसेस तिकडे फ्लावर काढतात आणि हा माणूस फ्लावरच्या गोण्या भरतोय. कमीत कमी पन्नास गोण्या काढल्या आज.
हा हा चल.
तर हे बघा, हा चला ठेवा भाऊ.
धर.
आता फ्लावर अशी खाली पडते बघा.
धर.
तर आता फ्लावरच्या फ्लावरचे गोण्या काय फ्लावर काढायचे चालले, कारण आज आज रविवारचा मार्केट असल्यामुळं फ्लावर काढणं गरजेचं आहे. तर फ्लावरचे गुण भरताना भाऊ.
काय करतो काय घ्यायचं त्याच्याकडून टाकू पाहिजे.
अहो, ही माती पडलेलंच आहे, चांगला गड्डा आहे काही.
चांगला आहे पण तिथं घेत नाही ना कोण घेत आहे घे असं
हम्म
काय पाला नका काढू, पाला नका काढू, कधी पाला नका काढू, राहू दे.
बघितल्यावर आहे का नाही आता?
सगळं पाला नका कायला पाला एवढा काढलाय त्याचा, गुंड केली त्याला.
घेत नाही ना हे असं मग.
गिड्ड खत असलं जाते पाला काढले की. पाला कायला काढता? इथं घाला, इथं या बाजूला घाला ना.
चल, चल, चल.
चांगला गड्डा आहे. बस इथं भरली एक.
बस का?
ते टाकले का? ओ ते नाही टाकू वरती, खराब आहे ते.
इथं बाबा.
हा टाका ते चांगला असते.
तेव्हा औषध काल होतं.
चल तो सांगतो कसं करायचं औषध नाही का?
माहिती की मला.
माहिती आहे का किती कसं माहिती आहे का पंपाला?
पंपाचा नाही, पाच पंपाचा आणला एकदम.
पंपाला नाही, पाच पंपात आणले एकदम टाकायचं सगळं.
हा का?
चांगला होता ते गड्डा.
तर हे बघा, खराब गड्डा असल्यामुळं गड्डा साईडला काढलेला आहे आपण. <laughs> असे बॅग बांधतात भाऊ. आता तरी मारून नाही का बॅग राहू दे ना, बॅग नंतर दे म्हणून.
मग तिथं नेऊन ठेवतात, तात्याला बोला तुम्ही औषध द्या मला.
भाऊ घे खांद्यावर. आता ही तीस किलोची गोण भाऊ घेते खांद्यावर. वा, हे बघा फ्लावर, पाऊस पडल्यामुळे हा फ्लावरला डाग पडलाय. तो डाग पडू नये म्हणून आपण फ्लावरला औषध मारतो नाही का. फ्लावरला आळी कीड पडू नये म्हणून किंग डॉक्सचा वापर केला जातो. हळू की ते टाक नाही बाबा, हलवून टाक पाणी त्यात नाही का. तर हे बघा, हे आहे कीड आणि आळीसाठी मिक्स केले किंग डॉक्सा. आणि हे बघा रोको, हे रोको आपण वापरतो फ्लावरला काळी टीक पडू नये म्हणून, कारण पाऊस पडला की फ्लावरला टीक पडते काळी. तर मी तुम्हाला दाखवतो फ्लावरला टीक कशी पडते. हे बघा किती उगले गवत. फ्लावरला काळी टीक पडू नये म्हणून रोकोचा वापर जातो केला नाही का. हे बघा असं असं होऊ नये म्हणून. कुठे भेटेल एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे बुरशी. ही बुरशी पडू नये म्हणून रोकोचा वापर करायचा आहे आज. रोकोचा रोकोचा स्प्रे घ्यायचा आहे. तर आपण तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर हे बघा, हे रोको, हे रोको मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये. तर याचा वास खूप घाण येतो. तर आपण नाकाला कापड लावू. ए इकडे इकडे ए बाबा, बाहेर शेती. तर पंपामध्ये आपण पाणी टाकतोय. भाऊ साहेब कांचन पाटील काय करतोय बाबा ह्यो? बघा त्याला ऊस तुटी ना बघा काय काम करतोय काय. भाऊसाहेब कांचन, अरे मी तुला हलवले भाऊ, कशाला हलवतो मी मोका रे? हा का
हलवायला लागतं बाबा, तुला काय माहिती?
काय हलवायचं आहे काय माहिती म्हणजे? अरे मी तुला हलवलंय भाऊ.
जात नाही का काय खाली?
हा
खाली नाही जात अजिबात
नाही नाही.
सगळं.
भाऊ उचल बरं का नीट, पडची बिडची खाली. हात लावू पाठी मागणं. हो रे, हात लावू का? नको. उठ उठ उठ. अरे शक्तिशाली भाऊ, शक्तिशाली भाऊ चाललेला आहे. पंपाने औषध मारायला चालला शक्तिशाली शक्तिशाली भाऊ. तर मित्रांनो हे बघा, आपण आता औषध मारतोय. किती गवत उगले यात, असं औषध मारतोय. या गवतामधून किती कष्ट करतोय बघा. खाली साप, इच्छू, किडा काही म्हणजे काही असू शकतं, पण शेतकऱ्यांचं काम किती अवघड आहे बघा. किती फास्ट चाललंय ते मारत औषध. तर आता या फ्लावरला औषध मारलंय, तर तुम्ही बघू शकता हे बघा असं पडलंय आता औषध. आता आतमध्ये गेलं का नाही काय माहित नाही, पण त्यांनी मारलं आता इथं मारलं औषध, ते फ्लावरला मारलं औषध नाही का. तर असं कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न <clears throat> देणारं पीक म्हणजे फ्लावर. हे बघा, हे आतमध्ये गेलं पाहिजे नाही का, आतमध्ये गेलं पाहिजे नाही का ते कपात. तर असं कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारं पीक म्हणजे फ्लावर. तर तुम्ही हे बघू शकता किती फ्लावर भारी आहे, पांढरा शुभ्र फ्लावर आहे.
तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता फ्लावरला आपण औषध मारतोय.
हा.
तर अशा प्रकारे फ्लावरची शेती केली जाते नाही का. आता हे ऊसा ऊसामध्ये फ्लावरची लागवड केली आहे. तर यामध्ये ऊस आणि फ्लावर दोन्ही पण लावले, कारण अंतर्गत पीक केलं नाही का याच्यामध्ये. आता फ्लावर गेले की ऊस राहील आणि फ्लावर ऊसाचा खर्च काढेल नाही का सगळा. तर आता कमीत कमी दोनशे दोनशे नाही तीनशे साडेतीनशे रुपयाला गुणी चालली फ्लावरची. तर तुम्ही असं बघू शकता पाठीमागं ऊस पण चांगला आला आणि साईडने मका पण लावली. हे बघा इकडे असं मका लावली आहे साईडला इकडं. तर शेतीमध्ये कष्ट भरपूर आहे. शेती नीट केली तर पैसा आहे, नाहीतर मग काही नुकसानच होतं भरपूर. हे बघा भाऊ, तर तुम्ही बघू शकता किती गवत उगले याच्यामध्ये. या गवतामध्ये साप असू शकतं, म्हणजे काही काही म्हणजे काही विषारी प्राणी वगैरे असू शकतात नाही का. पण तरी पण शेतकऱ्याला कष्ट करावं लागतं. शेतकऱ्याची मेहनत खूप आहे याच्यामध्ये. आणि जर त्यांना फायदा झाला नाही झाला तरी खूप अवघड आहे शेत शेती करणं, म्हणजे खूप अवघड, म्हणजे खूप रिस्क काम आहे शेती करणं. म्हणजे निसर्ग निसर्ग साथ देत नाही, कधी बाजार साथ देत नाही, कधी कधी असं नुकसान होतं नाही का. परत गवतामधून वगैरे नाही का काम काम करावं लागतं. म्हणजे खूप बेकार शेतकऱ्याची लाईफ नाही का. पैसा झाला तर होतो, नाहीतर मग नाही का काही होत नाही पैसा वगैरे. सिटीमध्ये लोकांना वाटतं शेती खूप सोपी आहे, पण शेती सोपी नाही, शेती खूप अवघड आहे. हे बघा, हा माणूस वीस लिटरचा पंप घेऊन औषध मारतोय चिखलामध्ये, चिखल आहे खाली. नाही ना एवढं सोपं नाही का, सोपं नाही काम शेतीचं. तर तुम्ही शेतकऱ्यांना सपोर्ट करा, एवढंच माझं तुम्हाला म्हणणं आहे. तर आपला हा व्हिडिओ इथे संपत आहे. धन्यवाद तुम्ही आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चला बाय.